नमस्कार शेतकरी बांधवांनो, krushi tantra seeds या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण F one Vaishali या व्हरायटीबद्दल शेतकऱ्याकडनं सर्व काही माहिती जाणून घेणार आहोत. आज तारीख आहे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस. नमस्कार सर.
नमस्कार,
सर, तुमचं नाव व तुमचं पूर्ण पत्ता सांगा.
मी संतोष शिडगू जगताप, मुक्काम पोस्ट चोपडस, तालुका बारामती, जिल्हा Pune.
ओके, तुम्ही कोणती व्हरायटी लागवड केली आहे?
F one Vaishali.
हां, F one Vaishali Krushi Tantra सीडची. तर F one Vaishali जी लागवड केली आहे, तर ही व्हरायटी तुम्ही का लागवड केली?
हां, ही व्हरायटी मार्केटला मिरची नेली तर जास्त चालते, तिखट आहे आणि टेम्परेचरला बी चांगली प्रतिसाद देते.
हम्म, हम्म. Okay okay. तर आता सध्या तुम्ही किती क्षेत्र लागवड केली?
आता पावन एकर क्षेत्र लावलंय, तीन हजार पाचशे झाडं लावल्यात. अडीच बाय चार वर लागवड केली, मध्ये चार फुटाचा पट्टा आहे ना अडीच फुटावर लागवड आहे.
ओके. तर तुमचं आतापर्यंत किती तोडे झालेत?
आता दुसरा तोडा चालू या.
दुसरा तोडा चालू. पहिल्या तोड्याला किती माल निघाला होता?
पहिल्या तोड्याला तीनशे किलो माल निघाला, आता दुसऱ्या तोड्याला हजार किलो निघल, जास्तच निघल, पण सरासरी हजार किलो तर फिक्सच.
हां हां, म्हणजे तुमचा आता दुसरा तोडा किती हजाराचा होईल तुमचा?
साठ सत्तर हजाराचा नक्कीच होईल.
हां, साठ सत्तर हजाराचा दुसरा तोडा झाला तर भांडवल आसपास भांडवल आपलं नील होईल त्याच्यामध्ये, बरोबर?
हो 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 बरोबर आहे.
तर हां, तर शेत हां, मला दुसरी गोष्ट म्हणायचं तुम्हाला विचारायचं आहे, आता सध्या आपल्या व्हरायटी ब बरोबर बाकीच्या शेतकऱ्यांनी पण दुसऱ्या व्हरायटी लावल्या असतील तुमच्या एरियामध्ये,
हो, लावल्यात की.
मग त्यांची परिस्थिती कशी आहे आपल्या व्हरायटीची आणि त्यांची कशी परिस्थिती?
त्यांच्या आता दुसरा तोडा झाला की मिरची पर आटोक्यात येईल संपायच्या ह्याच्यावर,
म्हणजे ज्या सहा महिने चालणाऱ्या रेग्युलर व्हरायटी आता त्या दोन ते तीन महिने पण नाही चालू राहिल्या.
तीन महिन्यात संपणार.
हां, ब्लॅक थ्रिप्समुळं.
हो, टेम्परेचर बी जास्त आहे,
हां, तर आता सर हो, टेम्परेचर पण जास्त. तुमच्याकडे टेम्परेचर किती आहे आता सध्या?
आता पस्तीसच्या आसपास असेल बघा.
ओके, पुढचा कॅमेरा चालू करून द्या बरं एकदा. हां, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता आता सध्या तुम्ही मिरची किती झाडं लागलेली आहे बघू शकता तुम्ही. आता सध्या एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये आज तारीख आहे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस. या कंडिशनमध्ये सुद्धा मूळ म्हणजे या झाडाला माल भरपूर असल्यामुळं आणि वातावरण थोडं खराब आहे आता सध्या, त्यामुळं काय झालं, हवेमुळं झाड खाली पडले.
त्याच्यामुळं झाड पडल्यात खाली.
माल किती एका झाडाला किती माल निघतो सर?
अं, तसं नाही अंदाज काढला अजून, पण बऱ्यापैकी माल निघतो या.
हां हां
हे काय प्रत्येक झाड पाहू शकता.
हां का, म्हणजे कोण परत आपले असे एक पण झाड नाही, सगळे झाड असे लोड आहे ना पूर्ण?
हा, पूर्ण लोड मध्ये इथं. हे काय पूर्ण लोड मध्ये सगळे झाड आहेत,
ओके ओके.
पण वारं जास्त सुटल्यामुळे झाडं भरपूर अशी कल्ल्यात.
हां, एका ठिकाणी थांब एका ठिकाणी थांबा ना, कारण काय होतंय रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना असं स्पष्टपणे दिसत नाही. एखाद्या झाडापाशी थांबा बरं एकदा.
हा हा आता पहा.
हां हां, आता एकदम लोड. आणि दुसरी गोष्ट, तोडायला सोपी आहे का कशी मिरची?
तोडाय सोपी हा, काय अडचण नाही.
हां हां. Okay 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 okay. तर तुम्ही समाधानी ना? व्हायरसच्या बाबतीत कशी व्हायरस कसा आहे, म्हणजे जास्त आहे का कमी आहे याच्यावर?
हो हो, व्हायरस बी कमी हा, समाधानी आहे आम्ही.
हां, आणि झाडांचे आता फुटवेच किती बघा तुम्ही, फुटवे किती?
व्हायरस भरपूर कमी, औषधं बी कमी वापरले जातात. औषधं बी कमी लागतात दुसऱ्या व्हरायटीपेक्षा.
हम्म, हम्म. आणि तुमच्या अंदाजे फुटवे किती असतील एका झाडाच्या खोडामधून?
एका झाडाच्या खोडामधून थांबा, आपण मोजू घेऊ.
हां, मोजा बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. वीस फूट आहेत कमीत कमी.
किती महिन्याचा प्लॉट असेल तुमच्या अंदाजे? चार पाच महिन्याचा?
नाही नाही, तीन जानेवारी, आपण पंधरा जानेवारी लागण केली.
हां हां.
पंधरा फेब्रुवारी, पंधरा मार्च, पंधरा एप्रिल, तीन महिन्याचा.
तीन महिन्याच्या प्लॉटला आता सध्या म्हणजे खोडामधूनच कमीत कमी वीस फुटवे.
खोडातनच वरच्या फांद्या तर मोजल्या तर पन्नास असतील.
हा, पन्नास. आणि थोडं वरती वरती माल दाखवा त्याचा माल, कॅमेरा थोडं वर न्या. हा, फांट्या थोड्या साईडला करा, माल दाखवून द्या शेतकऱ्यांना.
ठीक आहे.
बापरे, पूर्ण असा लोड आहे प्रत्येक फांटीला, प्रत्येक पेऱ्यामध्ये मिरची म्हणजे.
प्रत्येक प्रत्येक हो का, पाहून घ्या.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वजन वगैरे घेते ना मिरची?
हा, वजन बी घेते, वजनाची काहीच अडचण नाही आता.
शेतकरी बांधवांना तुम्ही बघू शकता आता सध्या बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अशी कंडिशन, या टेम्परेचरमध्ये सुद्धा एकदम जबरदस्त अशी कंडिशन आहे. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही बियाणाची ऑर्डर कुठे पण करू शकता. महाराष्ट्रामध्ये पण, बाहेरच्या राज्यांमध्ये पण कुठे पण तुम्ही ऑर्डर करू शकता. तर सर, तुम्ही तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद sir. Thank you sir.
Thank you, thank you.
पूर्ण प्लॉट बघू शकता तुम्ही.
Okay.
Okay okay, thank you sir.